हा छोटासा लेख कुणी लिहिलाय माहीत नाही, पण आपल्यापर्यंत पोचवावा असं मला नक्की वाटलं आणि म्हणून तो ध्वनिमुद्रित केला. एका गाढवाला झाडाला बांधलं होतं. एका रात्री भूतानं दोरी कापून गाढव सोडलं. गाढवानं जाऊन शेतातली पिकं नष्ट केली. चिडलेल्या शेतकऱ्याच्या बायकोनं गाढवाला दगड घालून ठार केलं. गाढवाचा मालक नुकसानीमुळं उद्ध्वस्त झाला. प्रत्युत्तरादाखल त्यानं शेतकऱ्याच्या बायकोला दगड घालून ठार केलं. पत्नीच्या मृत्यूमुळं संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं विळा घेऊन गाढवाच्या मालकाची हत्या केली. गाढवाच्या मालकाच्या पत्नीला राग आला. तिनं आणि तिच्या मुलानं शेतकऱ्याच्या घराला आग लावली. शेतकऱ्यानं आपल्या घराची राख बघून पुढं जाऊन त्या गाढवाच्या मालकाच्या बायकोला आणि मुलाला दोघांनाही ठार केलं. शेवटी जेव्हा शेतकऱ्याला वाईट वाटलं तेव्हा तो शेतकरी त्या भूताला म्हणाला, तुझ्यामुळे हे सगळे मेले, असं का केलंस? त्या भूतानं उत्तर दिलं, मी कुणालाही ठार मारलं नाही, मी नुसतंच दोरीनं बांधलेलं गाढव सोडलं. तात्पर्य, आज माध्यमं भूतासारखी झाली आहेत. ते दररोज गाढवं सोडत राहतात. लोक प्रतिक्रिया देतात आणि एकमेकांशी भांडतात, एकमेकांना दुखावतात, अगदी कसलाही विचार न करता. सरते शेवटी माध्यमांच्याद्वारे सोडलेल्या प्रत्येक गाढवावर प्रतिक्रिया न देण्याची आणि आपले मित्र आणि नातेवाईक यांच्याशी असलेले आपले संबंध जपण्याची जबाबदारी आपलीच आहे. माध्यमं, चॅनल तमाशा घडवून आणतात, पैसा कमावतात, नुकसान आपलं होतं. काय पटलं ना? हा छोटासा कानपिळणीचा लेख मला आवडला म्हणून तुमच्याशी शेअर केला. आवडला असेल तर जरूर फॉरवर्ड करा.